नमस्कार. नंदुरबारमध्ये सव्वीस वर्षीय तरुणाला दगडाने ठेचून संपवले. गोल्डन सिटीच्या पाठीमागील टेकडीजवळील घटना. नंदुरबार शहरातील गोल्डन सिटीच्या पाठीमागील टेकडीजवळ सव्वीस वर्षीय युवकाचा दगडाने ठेचून खून करण्यात आला आहे. या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात खुनाच्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजेच्या दरम्यान नंदुरबार शहरातील गोल्डन सिटीच्या मागे टेकडीजवळ सव्वीस वर्षीय धीरज उर्फ महेंद्र दिलीप भोई या युवकाचा अज्ञात कारणावरून डोक्यावर आणि तोंडावर दगड मारून चाकूने भोसकून खून करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच रात्रीच्या वेळेत घटनास्थळी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यासह नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पथक उपस्थित झाले होते. घटनेची माहिती गोळा करण्यास लागलीच सुरुवात करण्यात आली. घटनास्थळी धीरज उर्फ महेंद्र भोई हा युवक मयत अवस्थेत मिळून आला. त्या भागाचा पंचनामा करून एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजून चाळीस मिनिटांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेश पवार हे करीत आहेत. के टेन न्यूज नेटवर्कसाठी विजय पाटील, नंदुरबार.